तर मित्रांनो, चालू आहे आता गावामध्ये मिरवणूक बघण्यासाठी Bharat मंडळाची. तर मंडळाजवळ तर नाही मिरवणूक. तर मित्रांनो, आलेलो आहे इथं मिरवणुकीच्या ठिकाणी. आवाज येत असेल तुम्हाला. आता जातो तिथं, मग दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आलेली आहे. भव्य दिव्य अशी 15 फुटाची प्रतिमा आहे. मी तुम्हाला दाखवतो आता, कॅमेरा स्विच करतो बॅक साईडचा. बघू शकता मित्रांनो, किती मोठी प्रतिमा आहे इथं शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची, 15 फूट. शकता मूर्ती आपली छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आता शिवाजी नाट्य मंडळीजवळ आलेली आहे. आणि आता इथूनच आम्ही लगेच बॅक साईडला घराकडे जाऊ राहिलो. तर खूप खूप मजा आली आणि जास्त शूट नाही करता आलं आपल्याला. स्टार्टिंगपासून आपल्याला शूट करायचं होतं, पण जॉबवर होतं, त्याच्यामुळे आपल्याला शूट नाही करता आलं. आता जातोय घराकडं. आता मी घराकडे गेल्यावर बोलेल तुमच्याशी. तर मित्रांनो, आलेलो होतो घरी आणि एकदम अशी खूप खूप मजा आली. तर बऱ्याच दिवसात आपण व्लॉग शूट करायला गेलेलो होतो गावामध्ये आणि गावात आजची जी मिरवणूक होती ही दरवर्षी होत राहते, परंपरेनुसार तिथीच्याच दिवशी मिरवणूक होतात, म्हणजे Shivjaynti होत राहते या Bharat मंडळाची आणि एकदम जवळ अशी मिरवणूक राहते. बट आता आचारसंहिता चालू आहे, त्याच्यामुळे आज जास्त गर्दी पण नव्हती, म्हणजे गर्दी राहते पण गर्दी पुढे गेल्यावरती वाढून जाते. माटामठचा सर्कल जेव्हा क्रॉस करतो शिवाजी नाट्य मंदिरचा आणि जेव्हा गावात पाचकंदीलकडे म्हणजे पाचकंदीलकडे मिरवणूक जाते तेव्हा खूप मजा येते. तर आपण तेवढा वेळ तर थांबू शकलो नाही, त्याच्यामुळे आपण जास्त शूट पण केलं नाही आणि एकदम छोटासा हा व्लॉग होता आजचा. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला जरूर कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटू अशा नवनवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला thank you so much for watching. Bye.